हा.
पण राहायचं कसं काय?
अं, तात्या, लॉज वगैरे असतील ना इथं?
हे लाजवीच काय नाही, सकाळी टमरेल घ्यायचा ठेवायचं ना.
अरे ए, ए, बाबा ए, ए. का जायचं नाही म्हणे जाय, त्या राहायचं सांगतोय.
मग लाज लाज आपल्याला सकाळी वाटते,
येस.
अरे बा तन होय लाज मी याला खोला कुठला तर पैसे देऊन खोली लावतात ना भाडियान, तर लाज म्हणतोय ता त नव रे बा.
मग खोलीत कशी लाज वाटेल?
ए बाई, ही तर गावात खैले काय आलाय लाज. हा तू एक काम कर, अं, कोणची ठेव, तुझी ठेवशी काय?
माझीकडे राहायला नको रे, माझा तर घरकुल पुढं कुठं झालाय अजिबात पुढ तर पुढची बीन बांधली की पैसे गावतात.
का रे बा? काय? अरे पैसे घेऊन मोकला आला काय?
मग फोटो काढायचा फक्त बाजूला बुरडे लावून, पाठचं सगळं मोकलंच आहे.
हा, हा, हा. काय
शप्प आहे तुला. अरे पुढच्या पडवीत झोपलास तरी पाठच्या पडवीत ना पाय बाहेर येतो, सगळं सलट्यावर आहे माग.
काय सांगतो हस काय? होय काय?
होय,
बरं असू दे असू दे. एक काम कर, कोणची ठेवायला
माझीकडे नको, तुझा बघ काय असेल तर.
तुमची ठेवशी का याला? हा व दोन महिन्याचा फक्त इसे आहे.
तात्या त्यांच्याकडे तू ठेवशी, पण त्यांची नाही ओळख मी पालक त्याची जवळ, आपण तरी ओळखताव त्याला.
हा होय होय होय, तर पण बरोबर आहे.
मग उद्या ह्यांच्याकडे घाण केली नाही ह जर विचारायला आले तर मी तुझ्यात नाही, मी नाही तर आहे, तू एकट्याने काय तर उत्तर दे मग तेव्हा.
हा अरे बरं बरं ठीक आहे. ए- एक काम कर रे बा, तू राहा, तू माझ्याकडेच राहा चल. हा
वा वा वा, thank you तात्या.
हा
वा, तात्यांसारखा माणूसच नाही.
तू एक
हा. <laughs>
ह्याची का माणूस नाही अजिबात, शोधून नाही सापडणार.
येस.
हा.
काय माणूस आहे. तुझी राहायची सोय केला नाही ना,
हा.
येस.
मग आता काळजी करायची गरज नाही.
हा.
मोठा सामायिक घर आहे त्याचा मरणाचा, पण राहतो दोन खोल्यातच, बाकी सगळे मुंबईला असतात.
वा वा. दोन खोल्या.
हा.
तर कचरा काढायला लागतो सगळ्या खोल्याचा ना, मग वाढवण झिनते म्हणून त्या मग काय करतो, दोनच खोल्यात राहतो आणि एका खोलीत कोंबडी आणि एका खोलीत तुला ठेवेल.
हा. Yes yes.
Yes काय गल्ला फेस निघेल तेव्हा कळेल तुला. झालं राहायचं झालंय त्याचं.
राहायचं झालं बाकी सगळं.
हा, खायचं कसं काय?
तात्या तात्या.
आ
आता खायचं पण तुझीकडेच म्हणतो
नाही होय, साधारणतः ऐकलं नाही असं ना होय.
तसं ना, आता औंढ गेलो नको
नाही पण मला जो अरे राहायचं ठीक आहे, खायचं पण अरे दोन महिने सकाळ दुपार संध्याकाळ कोल खाणार आला खायला
तर काय झालं? असू दे, आता सगळीकडे खरकट नको, एका ठिकाणी होऊ दे.
नाही. तो म्हणतो तुम्ही बरोबर धोरणी आहो तुम्ही, यांनी बरोबर भविष्य ओळखली नव्हतं तर नाहीच म्हणाला अगोदर. पण होय, पण असू दे असू दे, त्या गावाच्या भल्यासाठी आलेला आहे.
ठेव रे तुझीकडे आता. काय हा हा बरोबर आहे,
आज ह्याच्या कामगिरीच्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या जगात जाऊन पोहोचणार आहे.
मी नाही कुठे जायचा.
बरोबर आहे. हाय काय नाही काय काळजी करू नको. ऐंशी तर पंच्याऐंशी.
हा
हा तू राहा पण माझ्याकडे आणि खा पण माझ्याकडे.
वा वा वा, thank you तात्या, क्या बात आहे. तात्यांसारखा माणूसच नाही.
<laughs>
ह्याची सारखा ना शोधून मिळणार नाही.
येस.
असं ते मर्दीन ना, तुझी राहायची सोय झालेली आहे, खायची पण झालेली आहे.
येस, ओके.
तुला वाटेल तुला काहीतरी चांगलं चुंगलं खायला घालेल, काय ना, रेशनचा तांदूळ मरणाचा आहे, तास तुला शिजवून घालणार.
हा, रेशनचा
तेरा माणसं आहे त्याच्या कार्डावर, सगळी मुंबईला.
तेरा माणसं,
ही म्हातारा आणि म्हातारी दोघंच इथं आहे. सगळ्यांचं रेशन हा एकटाच खातो.
बापरे,
मग बापरे नव्हे, हा त्याचं बाकीचं कोण नाही आहे, सगळे मुंबईत आहेत. त्याच्यामुळे एवढा घरात तांदूळ आहे की रेशन दुकानात जेवढा तांदूळ नाही एवढा ह्याच्या घरात तांदूळ आहे. आणि मधी शाळेत वाटाणं आलं होतं, काली डाल आली होती, तर शाळेत म्हणाला ठेवू नका, उंदीर लागतो, सगळं आपल्या घरात न्याला नाही.
का?
त्याच्यामुळे त्याच्याकडे गेल्यावर तुला काय खायचं, वाटाणे, काली डाल आणि भात सकाळी, संध्याकाळी काली डाल वाटाणं भात, ॲटम ताच आहे.
हा, येस, अल्टी पलटी. Yes yes,
साधारण वर्षभर खायला लागणार आहे तुला, समाजच आहे.
okay okay.
Okay नव्हे, फेस निघेल तेव्हा कळेल तुला.
हं.
अरे एवढा तांदूळ त्याच्या घरात आहे ना, तो विकतो तांदूळ रेशनचा.
तांदूळ विकतात?
होय, कोणाला लागला ना काकानू रेशनचा तांदूळ, ह्याच्याकडे जाऊ आता विकतो
ए, ए, काय म्हणतो
तांदूळ विकतोस तू रेशनचा.
शिवरामा, शब्द मांग घ्या, शब्द मांग घ्या, नाहीसा करून टाकीन जाग्यावर.
मी घाबरत नाही मी सगळ्यांसमोर स्पष्ट सांगेन, तू तांदूळ विकतोस.
काय ऐकतो म्हणजे काय?
बघत नाही लारात
ऐकतो म्हणजे काय ऐकतो? मंडळीनं मला सांगा, आज तांदूळ घ्यायला गेलो पन्नासच्या खाली गावतो काय हो? गावतो काय भाऊनू? मी फक्त वीस रुपयात देतो, वीस.
दोन रुपयाने आणतोस तर सांगत ना. अरे दोन रुपयाने आता एक रुपये एक काय सांगतोस?
अरे म्हणून काय झालं, दानत होवी द्यायची माणसाकडं, मग काय?
कसली दान आहे? अरे आता सरकार दोन रुपये पण घेत नाही आहे, फुकट देताना वीस रुपये निघतो, ह्याला दानच म्हणतात काय?
हा हा म्हणून काय झालं? हा मेवा हरणा.
कसली दानत सांगतोस? अरे तर हे आलं होतं नागले साहेब मला सांगितले मागच्या वेळी नारळ दिलेस दोनशे त्यांच्याकडनं, अजून पैसे दिलेच नाही आहे.
हा होय, तर मी तर बघून घेऊ, तू ह्यामध्ये घुस मारतो साहेब.
मी कसं वाटतं मला विचारत होतो तात्याने पैसे मला द्यायला नाही म्हणून.
आता खैलीकडे आहेत ते.
विचार त्यांना.
ओ लागले साहेब, खैलीकडे झोपले का काय? ओ अरे माना इकडे गुंतवून तू काय जुलवा जुलव चालवलेली आहेस?
कसली
पैसे घ्यायला घेतलेस
कुणी
तू, आता त्याच्याकडनं पैसे घेतलेस.
कधी?
यान पैसे घेतला की नाही हो? यान पैसे घेतला की नाही? सगळ्यांनी बघितली नाही म्हणजे
मी कुठं नाही म्हटलेलं आहे, पण पुरावा हवं कशाला? मी पैसे घेतलं पण मागतला काय विचार? मागतलं काय हो? बघतलंस पैसे घेतले पण मागतले नाही. तुझ्याकडे मागितलं?
No no no.
No मागतलं.
अरे नो काय मागतले?
त्या स्वतः सांगतोय नो मागतलं. मला मागून खायची सवय नाही. एक वेळ उपाशी राहीन पण मागून हे
काय मी याला वसाडा सांगतो रे, गावात पाहुणा आला त्याला पण तुम्ही लुटता?
कुणी लुटला?
मग पैसा खायला घेतलायस?
अरे पैसे घेतलं पण मागत तिथं नाही. काय मागत तुझी?
No no no.
No मागत तर स्पष्ट सांगतोय ना तुला.
काय नो मागितलं? हा
अबा पैसे मी घेतलं नाही म्हणत नाही, त्यान द्याला म्हणून मी घेतले.
हा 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 मी याला सांगणार
ही जाणत लक्षात ठेव, यान द्याला म्हणून मी घेतले. मला मागून खायची सवय नाही. एक वेळ उपाशी राहीन पण मागून हिड.
काय मी याला सांगतो, मग तर दे माझ्याकडे दे, मी ठेवता दे इकडे.
त्याला माझा तोंड आवडला म्हणून मला द्याला. तुझा आवडला तर तुला देईल.
काय मेल्याचा तोंड, सकाळीच उठून कुणी बघू नये तुला.
असू दे असू दे, मला जरा कोणी चांगलं केलं ना की तुझं हाच असतं. तुला सांगताना मला जरा कोणी चांगलं केलं की असा लाकडू धुमसायला लागतं.
शिवराम वॉट्स धुमसणे.
पेटल्यावर कळेल काय धुमासतं.
Yes yes
काय येस काय येस चालला तोंडात फेस नाही येत तुझ्या आता. अरे तुला समजताय काय काय सांगतोय मी? मरू दे. तुझी राहायची सोय झालेली आहे, तुझी खायची सोय झालेली आहे.
येस येस.
आता तुला गावात कसली अडचण आली, कुठं रात्री कालोख झाला, बॅटरी नाही आहे, गाडी नाही आहे, कुठं वाघ दिसला, कोल्हा दिसला, वाट चुकलास, कसली पण तुला अडचण आली, गरज नाही ह्यालाच सांग.
तुम्हाला सांगायचं. Yes yes.
त्याला लाकडू धुमासतं, त्याला सगळं सांग. माझी इथे हिशोब संपलेला आहे, मी निघाला.
Okay, thank you Shivram, tata bye bye.
हा
हा
अबा एक बाय नव बावा,
मग
हा
तात्या, आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
ती मुंबईत ही बाय. हिला म्हणायचं, हा हिला म्हणायचं tata bye bye, ह्याला म्हणायचं टाटा बाबिया,
Bye, tata bye bye. हा, टाटा बाब्या. हा,
मला म्हणायचं टाटा बावा.
येस. शिवराम टाटा बाबा, शिवराम टाटा बाबा.
हा आता बरोबर आहे. शियो हगेल.
ये.
अक्रीजो मरणाच्या बाहेर बेफाट.